जय शिवराय मित्रांनो, तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत आता महिलांसाठी खुशखबर आहे. दिवाळीचा आणि भाऊबीजेचा जो ३००० रुपये बोनस आहे, म्हणजेच ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे जे 1,500-1,500चे दोन हप्ते आहेत, तर ते आता सरकारद्वारे महिलांच्या खात्यामध्ये ताबडतोब जमा करण्यात येत आहेत. या ३००० रुपये किंवा या जो बोनस आहे तर याचा काही महिलांना लाभ देखील भेटत आहे. तर आपल्याला लाभ भेटला का नाही खाली कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर आता हे पैसे लवकर देण्याचे कारण जे आहे तर पुढे आचारसंहिता असल्या कारणाने आणि दिवाळी आणि भाऊबीज हे उत्सव असल्या कारणाने देखील जे माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आहे तर यांनी दोन्ही हप्ते सोबत देण्याची जी घोषणा आहे तर ती केलेली आहे. यामध्ये आता ३००० रुपये काही महिलांच्या अकाउंटवरती जमा देखील झालेले असतील. आपण आपल्या बँक अकाउंटमध्ये जाऊन चेक करा. आता यामध्ये ज्या महिलांना यापूर्वीच्या हप्त्याचा लाभ भेटला नाही त्यांना देखील जे त्यांचे उर्वरित हप्ते बाकी होते किंवा राहिलेले होते तर ते संपूर्ण हप्त्याचे पैसे आता या हप्त्यामध्ये देण्यात येणार आहे. त्यासाठी आपले आधार कार्ड बँकेला लिंक असणे आवश्यक आहे. आधार लिंक खात्यावरतीच पैसे जे आहे तर ते दिले जाते. यदा कदाचित महिलांचे खाते हे वापरत नसेल पण ते अकाउंट चालू असेल किंवा मग दुसऱ्या बँकमध्ये असेल तर त्या बँकमध्ये जाऊन चेक करा. आपल्याला जे ३००० ३००० प्लस १,५०० म्हणजे अशा पद्धतीने पैसे आलेले की नाही, टोटल ७,५०० रुपये जे आहे तर ते महिलांना आता या योजनेअंतर्गत देण्यात.